शेतकऱ्याला विमा, शेतकऱ्याचा विमा कसा नाही?
परभणीला मिळाला, नगरला मिळाला, बीडलाच का मिळत नाही? हे कुणी पैसे वाटून घेतलेत? या ठिकाणी बजाज अलायन्स कंपनी बरोबर या सध्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी डायरेक्ट पार्टनरशिप केली. 50% पैसे कंपनीला आणि 50% पैसे एकट्याला. परली में इतने मर्डर हुए, परली में ऐसा हुआ, अरे मला कायदाच राहिला नाही. आमच्या पोलीस बांधवांना माझी नम्र विनंती आहे की ज्याला ज्याला रटावून मारलं त्याच्यावर गुन्हा नोंद होतो. वरून फोन आला, घालो ज्याला मार खाल्लं ते कोण मार खाल्ला? अरे पोलीस खात्याला आमची नम्र विनंती आहे, सरकार आज त्यांचं आहे, उद्या आमचं येणार आहे.
थोडं खुर्चीवर बसू का मी?
बर्दापूरच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून होत असलेल्या शेतकऱ्याच्या रस्ता रोको प्रसंगी शेतकऱ्यांचा विमा हा खऱ्या अर्थानं कालिदास आपेटने मांडलेला आहे. शेतकऱ्याचा विमा 2019 पासून एकदाही शेतकऱ्याला कुठली स्कीम तसं 18 पासून मिळालेलं नाही, पण 2019ला या मतदारसंघाचे आमदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितलं होतं की आम्ही या शेतकऱ्याला, या भागाच्या शेतकऱ्याचं उत्पन्न हे दाम दुप्पट करू. दाम दुप्पट तर झालं नाही, पण निमपट मात्र 100% झालं. या ठिकाणी 2019 पर्यंत, 18 पर्यंत बीड जिल्ह्यामध्ये हमेशा विमा मिळायचा. शेतकऱ्याला प्रत्येक प्रश्नावर वाचा फुटायची, त्याचं व्यवस्थित मूल्यमापन व्हायचं, मूल्यमापन व्हायचं. ऊसतोड कामगाराचा जिल्हा, बालाघाटची प्रचंड मोठी रांग या जिल्ह्यात असल्यामुळं हमेशा आम्हाला विमा मिळायचा. पण 19ला आता झालेले पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब त्यावेळेस पालकमंत्री झाले आणि त्यांना दिल्लीला बोलवलं मोदी सरकारने, मोदींनी बोलवलं. हे आम्हाला माहिती आहे, पेपरला वाचला आम्ही त्यावेळेस की बीड जिल्ह्यामध्ये जो विमा हमेशा शेतकऱ्याला मिळतो तो पॅटर्न आम्ही संपूर्ण जिल्ह्यात राबू, देशात राबू, असं मोदी साहेबांनी सांगून त्यांचा एकदा सत्कार केला. आणि मग धनंजय मुंडे साहेबांनी 2019ला पहिल्यांदा बजाज अलायन्स कंपनी आणली आणि बजाज अलायन्स कंपनी आणल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला, तुम्हाला माहिती असेल, प्रत्येक माणसाने वाचला 2020ला की प्रत्येक शेतकऱ्याला 13,000 रुपये हेक्टर प्रमाणे आम्हाला विमा मंजूर झाला. लातूर जिल्ह्याला झाला, त्यांचं वाटप झालं. धाराशिव जिल्ह्याला कोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कैलास पाटील असतील, ओमराजे निंबाळकर यांनी आंदोलन करून कोर्टात जाऊन त्यांना विमा मिळाला, परभणीला मिळाला, नगरला मिळाला, बीडलाच का मिळत नाही?
हे कुणी पैसे वाटून घेतलेत? या ठिकाणी बजाज अलायन्स कंपनी बरोबर या सध्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी डायरेक्ट पार्टनरशिप केली. 50% पैसे कंपनीला आणि 50% पैसे एकट्याला. यांचं काय काम चालू आहे? फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ही भोगणारी माणसं इथून पुढच्या काळात 100% लोक थांबविल्याशिवाय राहणार नाही. मतदारसंघात प्रचंड अराजकता झाली. परवा कालच मुंबईला गेलतो, मोठ्या शिष्टमंडळाने सांगितलं परली में इतने मर्डर हुए, परली में ऐसा हुआ. अरे मला कायदाच राहिला नाही. आमच्या पोलीस बांधवांना माझी नम्र विनंती आहे की ज्याला ज्याला रटावून मारलं त्याच्यावर गुन्हा नोंद होते. वरून फोन आला घालो, ज्याला मार खाल्ला ते कोण मार खाल्ला? अरे पोलीस खात्याला आमची नम्र विनंती आहे, सरकार आज त्यांचं आहे, उद्या आमचं येणार आहे. अनावश्यक अराजकता करू नका. शेवटी तुम्ही माणसं आहेत, तुम्ही सुद्धा कुणाचे तरी वडील आहेत, तुम्ही कुणाचे तरी भाऊ आहेत, तुम्ही कुणाच तरी कुणी आहात, तुम्ही कुणाचा भाऊ आहे मग कुणी येत, तुमच्याही घरचे काही उद्याच्याला तुम्हालाही स्वतः रोडवर फिरायचंय. जोपर्यंत पोलिसाचा खऱ्या अर्थानं सपोर्ट, आम्ही कुठं माणसं सर्वसामान्य माणसं कुणाच्या जीवावर जगतात? ज्याचं पोलीस खातं चांगलं असतंय की आम्हाला शेवटी आधार वाटतो की बाबा कुणाला एखाद्यावर अन्याय झाला माणूस कुठं जातोय, पोलीस स्टेशनला जातोय की आम्हाला न्याय मागतो. मग ज्यांच्याकडे न्याय मागायचा तीच माणसं जर राक्षस झाली तर न्याय कुणाकडे मागायचा? आमची पोलीस खात्यासोबत नम्र विनंती आहे, हे सरकार फार वचक घ्यायची गरज नाही, हे थोड्या दिवसाचे लोक आहेत, त्यांना हे करू नका. उद्याच्या काळात आपल्याला हा जो विमा आहे, विमाची जाणीवपूर्वक टाळा आहे. पालकमंत्री महोदय, तुम्हाला नम्र विनंती आहे, तुमची आता आयडेंटिटी या जिल्हा महाराष्ट्रात बरी राहिलेली नाही. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या या देशामध्ये महाराष्ट्रात होतात आणि महाराष्ट्रामध्ये आता आत्महत्यासाठी पहिला जिल्हा बीड जिल्हा आलाय. ही तुम्हाला शोभनीय नाही, तुम्हाला शोभत नाही हे वाक्य, तुमच्या प्रतिमेला शोभत नाही. तुम्ही कृषी मंत्री आहेत, आता का काही झालं केवायसी करा, केवायसी करा, केवायसी करा. अग्रिम 25% दिलं म्हणलं, 20% लोकांना आणखीन अग्रिम मिळालं नाही. मिळालं का अमोल? इथं मिळालंय का? आणखीन 20% लोकांना दिल्याला 25%च अग्रिम मिळालं नाही, 75% तर सोडून द्या. कोण विम्याच्या राजकारणामध्ये कोण विमा हाणायलाय? तुम्ही फक्त पैसे हाणणं थोडं बंद करा. तुम्हाला जे वाटतंय की पैशातून सत्ता येते आणि सत्तेतून पुन्हा पैसा येतोय, आता ही थोडं विसरून जा. बरेच लोक आता या ठिकाणी तुम्ही म्हटलं, जसं आता सांगितलं की मनोज जरांगेने आता एक निष्पाप धडा दिला. एक मनोज जरांगे सारखा एक ताकदबाज माणूस या महाराष्ट्रात या सरकारला वाटलं होतं की मराठवाड्यापुरता काय की मी मुद्दाम युती सरकारला सांगू इच्छितो की मनोज जरांगे पाटलाचं वादळ ही संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि तुम्ही पाहिलं आता, त्या वादळाला अनावश्यक डवचीत बसू नका आणि तुम्ही त्रास द्यायचा प्रयत्न करू नका. शेतकऱ्याचा विमा तात्काळ वाटप करा, नाही तर या ठिकाणी गंडलेनी सांगितलंय 5 पासून आमरण उपोषण, या ठिकाणी ईश्वरनी सांगितलंय गावगाव उपोषण, पण या ठिकाणचा महाविकास आघाडी सरकार हे तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, तुम्हाला गावबंदी करेल. जोपर्यंत शेतकऱ्याचा विमा देत नाहीत तोपर्यंत गावबंदी करू, एवढं ज्या प्रसंगी बोलतो. आणि या बर्दापूर सर्कल
राजसाहेबजी देशमुख साहेब, तसेच माधव आप्पा जाधव, सुदामतीताई गुट्टे, शेतकरी संघटनेचे आपेट साहेब, संजयजी काळे असे उपस्थित झालेले आहेत. 2020 पासनं हे प्रशासन, हे निर्दयी सरकार वारंवार आपला विमा खात आहे. मुळात 2023चा नगण्य बोटावर मोजण्यासारख्या शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा जमा होतो आणि बाकी शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम ह्या नालायक सरकारने केलंय असं मला वाटतंय. मित्र, माझ्या निदर्शनात आलेली अशी गोष्ट आहे, जी गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की अंदाजे 30 ते 40 हजार रुपये एकरी विमा आपल्याला भेटायला पाहिजे होता. तो विमा खाऊन ढिकूर देऊन पुन्हा आपली जाहिरात करण्यासाठी हे सरकार मायबाप शेतकऱ्याकडून एक नगण्य 5,000 रुपये हेक्टरी देण्याचं नाटक हे सरकार करत आहे. आणि हे सरकार तुमच्या आमच्या मळ्यावरचं लोणी चाटून खाण्याच्या भूमिकेमध्ये आहे. कारण ह्या सरकारला तुमच्या आमच्याशी काही देणं घेणं उरलेलं नाहीये. आणि सगळ्यात मोठं आपलं दुर्दैव हे आहे की आपण ज्या मतदारसंघात आहोत, ज्या मतदारसंघात आपण आंदोलन करतो आहोत, हा मतदारसंघाचा आमदार हा देशाचा आपला सॉरी राज्याचा कृषी मंत्री असताना जर तुमच्या आमच्यावर अन्याय होत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवी माणूस दुसरा कोणी शेतकरी नसेल असं मला वाटतंय. कारण वारंवार वारंवार शेतकऱ्यांना आणि वेठीस धरून, मायबाप शेतकरी आणि शेतमजुरांना वेठीस धरून हे सरकार भुलवपट्टी करीत आहे. या सरकारनं निव्वळ म्हणजे निव्वळ असं शेतकऱ्यांना मारण्याचा आणि आत्महत्या करण्याची वेळ आणलेली आहे असं मला वाटतंय. मी या आंदोलनाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून सरकारला जाहीर आवाहन करतो की येत्या 15 दिवसात जर उर्वरित शेतकऱ्याच्या खात्यावर विमा नाही मंजूर झाला, अगर नाही टाकला गेला, तर आम्ही सर्व शेतकरी मिळून तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करू. ही चेतावणी या सरकारला मी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय राष्ट्रवादी.